हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा मजी महापौर मजी मनोहर पंत सपाटे साहब हार्दिक हार्दिक शुभे हार्दिक शुभेच्छा साहेब आप जियो हजारों साल साल के दिन हो पचास हजार साहेब आप नाश वाद लाख लाख शुभेच्छा शुभेच्छुक चेयरमैन सेक्रेटरी राणी प्राध्यापक शंभू देव गावडे तज्ञ संचालक प्राचार्य मधुकर पवार आणि समस्त मराठा समाज सेवा, मंडळ शिक्षण संकुल सेवकांची सहकारी पतसंस्था सोलापूर अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती दिनापूर्वी सोलापुरातील कोंतम चौक परिसरात असलेल्या महात्मा बसवेश्वर पुतळा परिसर व अश्वारुढ पुतळ्याची स्वच्छता अभियान व परिसर स्वच्छतेबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यासमवेत चर्चा केली बसव ब्रिगेडच्या वतीने याबाबत पालिका प्रशासन व आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे पाठपुरावा करून यासंदर्भात मागणी केली होती आमदारांनी तात्काळ शनिवारी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह पालिकेतील अधिकाऱ्यांनी बसवेश्वर महाराजांच्या आश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना काही महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत ते मान्य करून लवकरात लवकर दुरुस्तीचं आश्वासन दिले यावेळी बसो ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे माजी नगरसेवक अमर पुदाले देवीदास बनसोडे बसवराज चाकोई श्रीकांत कट्टीमणी अमित कल शेट्टी दर्गो पाटील विजापुरे यांच्यासह बसो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते चत्रपती महात्मा यांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त सोलापूरच्या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी आज या पुतळ्याच्या संदर्भात आम्हाला सर्व महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे त्यामध्ये पुतळ्याच्या बाबतीत आणि या परिसराच्या बाबतीत ज्या आवश्यक त्या सुधारणा आहेत त्या करण्याबाबत त्यांनी आता मला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आता आपल्या या जयंतीच्या अनुषंगाने ज्या मुख्य गोष्टी या ठिकाणी करायच्या त्या बाबतीत मी आता आमदार महोदयाना ही सगळी माहिती दिलेली आहे तथापि पुतळा जेव्हा आपण कबोकऱ्याची उंची कमी करून जेव्हा पुतळा नव्याने त्या ठिकाणी आपण दुरुस्ती करून बसवणार आहोत त्यावेळी पुतळ्याच्या आवश्यक बाबी त्या ठिकाणी आपल्याला पुतळ्याच्या दुरुस्तीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करणं आवश्यक राहणार आहे त्या वेळेप्रमाणे त्या वेळेत करून त्या ठिकाणी पुतळा पुन्हा बसवण्याची नमस्कार मी आमिल उडवी कसोबिजे सोलापूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आज सकाळी आम्ही विकास अभिमुख नेतृत्व श्री देशमुख मालक यांच्या घरी बसव बसवेश्वर महाराजांच्या संदर्भातलं निवेदन देण्यासाठी मी गेलो असता मालकांनी तात्काळ ते बनावर घेतलं आणि संबंधित जे काही अधिकाऱ्यांना बोलून घेऊन महात्मा बसवेश्वर जयंतीच्या आधी शक्य तितक्या व्यवस्थित पद्धतीने सुविधा करून घेऊन त्याच्यामधल्यापर्यंत रेनिवर्सनं जे काही शिशुल्कांचे विषय आहेत हे करून घेण्यासंदर्भातले त्यांनी सूचना आज दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने लिंगायत समाजाच्या भावना समजून देशमुख मालकांनी जे काही तात्काळ जे निर्णय घेऊन मोठ्या प्रमाणात आदेश दिलेला आहे ह्याच्याबद्द ह्याच्या ह्या ह्यासाठी बसो ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त लिंगायत समाज बांधवांच्या बसो भक्तांच्या वतीनं मी आदरणीय देशमुख मालकांचं मनपूर्वक आभार की लवकरात लवकर हे मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वर महाराजचा जसा जाजवले इतिहास आहे तो लवकरच रेडिवेशनच्या नंतर अधिक प्रदर्शाने समोर येईल आणि एक छान आणि सुंदर असं महात्मा बसून सरांचं पुतळ्याचं काम करू लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका